SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. आंबेगाव तालुक्यामध्ये कळमगाव या ठिकाणी साळवे भावकीची वैयक्तिक जागेच्या वादामध्ये आनंद दशरथ साळवे यांनी प्रदीप गौतम साळवे यांचे नाव घेऊन वंचित बहुजन माथाडीचा कार्यकर्ता असून लोकांच्या जमिनी बळकवल्या व वंचित बहुजन आघाडीचा गैरवापर केला आहे असे आरोप केले असून चुकीचा पत्रव्यवहार करत असल्यास आनंद दशरथ साळवे यांनी संपूर्ण माहिती पुरवावी. राष्ट्रीय पक्ष वंचित बहुजन आघाडी यांचे नाव बदनाम होत असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे मन दुखून संतापलेले आहेत. प्रदीप गौतम साळवे हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जरी असेल तरी वैयक्तिक भावकीच्या वादामध्ये वंचित बहुजन आघाडी व माथाडीचे पत्रव्यवहार कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये केले नाही व पक्ष राजकारण मध्यस्थी न घेता स्वबळावर त्यांचा लढा चालू आहे अशी माहिती उपस्थित पदाधिकाऱ्यांनी दिली. वंचित बहुजन माथाडी व आघाडीचे चुकीचे वक्तव्य केले असून जाहीरपणे सोशल मीडियाद्वारा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची माफी मागावी, अन्यथा पक्षाचे नाव बदनाम झाल्यास आनंद साळवे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असे निवेदन जावेदभाई मोमीन, पुणे जिल्हा निरीक्षक विशाल भाऊ गडगे, पुणे जिल्हा सचिव शिवाजी राजगुरू, आंबेगाव तालुका अध्यक्ष पंकज भाऊराव सरोदे, आंबेगाव तालुका अध्यक्ष सागर भाऊ पवार, जुन्नर तालुका अध्यक्ष गणेश भाऊ अस्वार, जुन्नर तालुका सचिव संगीताताई मिरखे, सीताताई मोरे, सुरैयाताई शेख, वैशालीताई खुडे, कांचनताई काचाळे, अनिल भाऊ गायकवाड, तानाजी भाऊ अस्वारे, अरुणदादा सोनवणे, नफीसभाई शेख, मेहबूबभाई कुरेशी, मारुती खरात पाटील, संदीप भाऊ मिरखे, बाबासाहेब गायकवाड व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या उपस्थित मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे.
आनंद आनंद साळवे इथं कळंबचे, कळमगावचे, तर त्यांनी असा आरोप केला आहे की
कुणावर केलाय? नाव काय?
प्रदीप साळवे, प्रदीप गौतम साळवे यांच्यावर असा आरोप करण्यात आला की वंचित बहुजन माथाडीच्या पदाचा गैरवापर करून काही लोकांच्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न केला आहे असा त्यांचा आरोप आहे. पण आम्ही आम्ही हे म्हणतो की प्रदीप साळवे हा व आनंद आनंद साळवे साहेब हे दोघंही भावकीतले लफडे, त्यांचे जे काही वाद असत ते भावकीचं आहे. त्यांनी हे चव्हाट्यावर नाही आणावा व वंचित बहुजन माथाडी व आघाडी यांना बदनाम करण्यासाठी प्रदीप साळवेच्या नावाने वंचित बहुजन आघाडीला बदनाम करतात. ते ते कुठेतरी रोखलं पाहिजे त्यांनी, नाहीतर काय त्यांनी जे बदनामी केली त्यांनी लवकरात लवकर बाळासाहेब आंबेडकरांची त्यांनी माफी मागावी, नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कर करण्याची मागणी केलेलीच आहे आम्ही, पण तोंडाला काळे फासण्यात येईल.
काही दिवसापूर्वी कळंब या गावी साळवे कुटुंबा कुटुंबामध्ये जागेवरून वाद चालू आहे. त्या जागेचा वाद प्रदीप गौतम साळवे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आनंदराव साळवे यांनी वंचित बहुजन आघाडी माथाडी यांच्या ह्या पक्षाला या पक्षाचं नाव घेऊन त्यांनी पक्षाला बदनाम करण्या करण्याचं काम केलेलं आहे. तरी मला साळवे साहेबांना असं विचारायचं का तुमचा चाललेला भावकीचा वाद याला याच्याशी वंचित बहुजन आघाडी माथाडी यांना काही घेणं देणं नाही.
काय बदनाम केलंय?
बदनाम असं केलं का प्रदीप गौतम साळवे हे वंचित बहुजन माथाडी व आघाडी यांच्या पक्षाचा वापर करून जमिनीवर ताबा मिळवतात अशा प्रकारचं बदनामी केलेली आहे. तर माझं
हे सत्य की असत्य?
माझं त्यांना असं जाहीर आव्हान आहे आनंदराव साळवे यांना का बाबा प्रदीप गौतम साळवे यांनी पक्षाचं लेटर पॅड वापरून तहसीलला वापरले का प्रांतला का जिल्हाधिकाऱ्याला वा कार्यालय इथं वाप वापरलेलं जर असेल ही जागा मिळवण्यासाठी किंवा कुठं अतिक्रम ताबा मिळवलाय, कुठल्या कुठल्या जमिनीवर ताबा मिळवलाय पक्षाच्या नावाखाली, यांनी सबळ पुरावे साळवे साहेबांनी द्यावी. अन्यथा तुम्ही जे काय आंदोलन येणाऱ्या तारखेला जे पुकारलेले आहे, जे आंदोलन करते त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या सर्व टीमच्या माध्यमातून काळं फासण्याचं किंवा याच्या तुमच्या त्याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन तुमच्या विरोधामध्ये छेडलं. तसेच ह्या सर्व प प्रकरणाच्या अनुषंगाने मी आनंदराव साळवे यांना जाहीर इशारा देतो की तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्वेस्व श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांची जाहीररित्या माफी मागावी, कारण की तुम्ही पक्षाची बदनामी केलेली आहे असं प्रसारमाध्यमाच्या याच्यातून आमच्यापर्यंत आलेलं आहे. आणि आपण जर लवकरात लवकर वंचित बहुजन आघाडीची जर माफी जर नाही मागितली तर येणाऱ्या तुमच्या तुम्ही जे आंदोलन करणार आहे त्या आंदोलनामध्ये येऊन आम्ही जशास तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी आपण दखल घ्यावी.
कोण प्रदीप साळवे, कोण गौतम साळवे याच्याशी आम्हाला काहीही घेणं नाही. आम्हाला फक्त आहे ना आमच्या पक्षाशीच घेणं देणं आहे. आज प- आंबेगाव तालुक्यामध्ये जर कुणी उठून आमच्या पक्षाचं नावाची बदनामी करीत असेल ते आम्ही सहन करणार नाही. आणि ना जोही कोणी बदनाम करीत असन त्याला आहे ना चपलांनी मारल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. कारण आज आहे ना बाळासाहेब आ- गोरगरिबांसाठी एवढे तळतळ करतात आणि आज आपला आपला समाज इथं त्यांच्यावर टीका करतो, हे आम्ही सहन करणार नाही.
नमस्कार. अ, मागील काहीतरी सात आठ दिवसापूर्वी असा एक आंबेगावमध्ये एक विषय झाला होता. कळंब म्हणून गा गावे तिथं काहीतरी साळवे कुटुंबांमध्ये काहीतरी अ, जमिनीवर वादाचा विषय चालू आहे. तर त्या वादाला अनुसरून जो पुढचा व्यक्ती अ, आनंद साळवे म्हणून त्या व्यक्तीने संपूर्ण अ, जे आमची वंचित वंचित बहुजन माथाडी म्हणा, आघाडी मा ह्या दोन्ही अ, यांना टार्गेट करून, पूर्ण वंचित पक्षाला टार्गेट करून त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही अ, संपूर्ण जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका हे जाहीर निषेध करतो.
तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठले?
मी अ, जुन्नर तालुका वंचित माथाडी अध्यक्ष सागर पवार. आणि जे अ, आनंद साळवे यांनी अ, म्हणजे जे आमच्या पक्षाची जी बदनामी चालवली त्यांनी थांबवावी. अ, येत्या एक सात आठ दिवसात जर त्यांनी जर अ, पक्षाची जी बदनामी केलेली त्याच्याबद्दल जर जाहीर माफी मागितली नाही तर अ, आता त्यांचं काहीतरी जुन्नरला काहीतरी आंदोलन आहे, त्या आंदोलनात आम्ही स्वतः येऊन त्या व्यक्तीला काळं फासणार आहेत, एवढं हे फायनल आहे. आणि त्या व्यक्तीने असा पक्षामध्ये असा हे पक्षां अ, वाद अ, करायचं काम हा तो माणूस व्यक्ती इथं आंबेगाव तालुक्यात करीत आहे. तर त्याला एक विनंती आहे का बाबा ते तुझी आणि त्या प्रदीप साळवीची जी काय ब- असतील, तो जो काय वाद असेल ते तुम्ही तुमचा घरातला जो काय वाद आहे जमिनीचा तो तुम्ही तुम्हाला बघावा. आम्ही काय प्रदीप साळवीला अ, आ- पाठीशी घालत नाही आणि तुला घालत नाही. जे काय आहे फक्त तुम्ही बाबा वंचित अ, पक्षाची ना ही बदनामी जे करीत राहिलात हे तुम्ही थांबवा, एवढीच माझी नम्र विनंती.